पानांची हालचाल झाली नाही, तो अलर्ट होणार. मित्रांनो नमस्कार. वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेहमी भेटत असतो. आज एका मंदिराच्या ठिकाणी आलेलो आहे. पाठीमागे खूप सुंदर देवीचं मंदिर आहे. हे मंदिर आहे ताम्हिणी घाटामध्ये. ते मंदिर कसं आहे ते तुम्हाला दाखवतो आणि त्या मंदिरापाशी एक वैशिष्ट्य आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. सह्याद्रीच्या घनदाट जंगलामध्ये अशा प्रकारची बरीच मंदिरं आढळतात. आता या मंदिराच्या अवतीभोवती चारी बाजूने घनदाट अशी झाडी आहे. ताम्हिणी घाटामध्ये हे मंदिर आहे. मी तुम्हाला त्या मंदिराचं लोकेशन किंवा नाव सांगणार नाही, कारण पुन्हा ताम्हिणी घाटामध्ये अगोदरच पर्यटकांची जास्त रेलचेल असल्यामुळे अशा शांत ठिकाणी लोक येऊन डिस्टर्ब करतील म्हणून तुम्हाला जास्त लोकेशन वगैरे सांगणार नाही. पण इथे एक वैशिष्ट्य तुम्हाला दाखवायचं आहे. हे घनदाट झाडीने वेढलेलं हे जंगल आणि या जंगलाच्या इथे हे एक मंदिर आणि या मंदिराच्या जवळ एका झाडावरती एक साप बसलेला आहे. त्याला आपण मराठी भाषेमध्ये हिरवा साप म्हणतो. तो हिरवा साप कसा आहे ते तुम्हाला जवळून दाखवतो. व्हाईट लिप्ड ट्री वायपर म्हणजेच हिरवा साप आपण नॉर्मली त्याला म्हणत असतो. या मंदिराच्या दारामध्ये एक छोटंसं झाड आहे. त्या झाडाची म्हणजे झाड तोडलेलं आहे बघा इथे, आणि या तोडलेल्या झाडाची एक फांदी अशा पद्धतीने आली आहे. आम्ही तर दर्शनासाठी आलो होतो आणि इथे आम्हाला हे दृश्य दिसलं. नॉर्मली आपल्या बागेमध्ये किंवा सह्याद्रीच्या या पर्वतरांगेमध्ये अशा प्रकारची दृश्य ही आपल्याला दिसत असतात, कारण ही जी ताम्हिणी घाटाचा हा सह्याद्रीचा पर्वतरांग आहे याच्यामध्ये अनेक गुपितं लपलेली आहेत किंवा अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळत असतात. वेगवेगळे वन्यजीव आहेत, प्राणी आहेत, पक्षी आहेत आणि हे वन्यजीव आणि प्राणी पक्षी आपलं अस्तित्व आजही टिकवून आहेत, कारण यांच्यापर्यंत जास्त आपण पोहोचलेलो नाही आहेत. मग त्यामुळेच हे लोकेशन किंवा हा एरिया मी जास्त तुम्हाला सांगणार नाही. परंतु सह्याद्रीमध्ये फिरत असताना, ताम्हिणी घाटामध्ये फिरत असताना थोडीशी काळजी घेतली पाहिजे. इथे ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस आम्हाला सुरुवातीला याच ठिकाणाहून आम्ही पुढे गेलो, परंतु वापस येत असताना मला त्या झाडावरती काहीतरी बसल्यासारखं दिसलं आणि मग मी थोडासा अंदाज घेतला त्याचा आणि माझ्या लक्षात आलं की तो साप आहे. बऱ्याच दिवसानंतर मला तो साप दिसलेला आहे.
सह्याद्रीच्या जंगलामध्ये फिरत असतो मी. फिरताना मला अनेक वन्यजीव दिसतात, परंतु असा साप समोरासमोर दिसणं आणि हा एरिया बघा, अतिशय स्वच्छ एरिया आहे. म्हणजे इथे काही जास्त म्हणजे कचरा नाही आहे किंवा जास्त झाडी नाही आहे, तरी देखील या झाडावरती तो साप कसा आला याचंच मला आश्चर्य वाटतं. खूप म्हणजे असं माझ्यासाठी तर खूप असं एक वेगळं दृश्य आहे आणि अगदी जवळ जाऊन त्याला मी बघू शकतो. मी त्याला जास्त डिस्टर्ब करत नाही, त्याच्या अधिवासामध्ये त्याला सोडतो. असेच वेगवेगळे व्हिडिओ तुम्ही पाहत चला. भेटूया पुन्हा एखादं असं काहीतरी नवीन भेटलं तर. तुर्तास बाय बाय.